खूप त्यांचं हे प्रकरण गाजलं होतं. आता त्याच्यानंतर अजून एक प्रकरण आलेलं आहे जे MIDC संबंधित आहे. MIDCमध्ये दोन मोठे प्लॉट्स होते जे ट्रक टर्मिनससाठी रिझर्व्ह होते. हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, ते ट्रक टर्मिनससाठी रिझर्व्ह होते. पण संजय शिरसाट साहेबांच्या मुलांना तिथे एक अल्कोहोलची काही केमिकल फॅक्टरी, दारूच्या साठी लागणारी काही केमिकल फॅक्टरी त्यांना सुरू करायची होती. मग MIDCने काय केलं, ते एक जे प्लॉट ट्रक टर्मिनससाठी रिझर्व्ह होतं ते प्लॉट त्यांनी डी रिझर्व्ह केलं आणि ते प्लॉट संजय शिरसाट साहेबांच्या मुलांना देण्यात आलं. आता त्यांनी एक कंपनी एस्टॅब्लिश केली कॅमिओ डिस्टिलरीज नावाची. त्या कॅमिओ डिस्टिलरीजमध्ये तीन पार्टनर्स होते. एक संजय शिरसाटचा मुलगा होता सिद्धांत, त्यांची बायको होती विजया संजय शिरसाट आणि तिसरे होते एक अमीन बिल्डर, भावेन अमीन नावाचे. ते सगळे डॉक्युमेंट्स त्यांनी दिलं, लँड एक्वायर करून घेतलं आणि लँड मिळाल्यानंतरच इमिजिएट भावेन अमीन त्या कंपनीतून बाहेर पडलं. आणि मग MIDCने एक प्रस्ताव त्यांना पाठवलं. हे फक्त 2-3 महिन्यामध्ये हे सगळं झालं. त्यांनी एक प्रस्ताव पाठवलं की आम्हाला हे डी रिझर्व आम्ही केलेलं आहे, आता हे प्रायोरिटीने हे लँड अलॉट करायचं आहे. आणि प्रायोरिटीने लँड अलॉट करताना कशासाठी आपल्याला अलॉट करायचं आहे हे त्यांनी सांगितलं.
सर्व बाजू. उधर है बाजू.
आणि आणि त्यांनी हे प्रायोरिटी लँड अलॉटमेंट कुणाला, सिद्धांत संजय शिरसाटला.
सर बाजू.
कंपनी काचं नाव आहे कॅमिओ डिस्टिलरीज प्रायव्हेट लिमिटेड. आणि याच्यामध्ये ते काय तयार करणार होते तर केमिकल्स. लँड किती पाहिजे? जितकं लँड डी रिझर्व्ह करण्यात आलं होतं एक्झॅक्टली तितकंच 21,275 स्क्वेअर मीटर डी रिझर्व्ह केली होती आणि इतकंच लँड त्यांना पाहिजे होतं, तर ते लँड त्यांना अलॉट झाली. आता त्याच्यामध्ये ॲब्सल्यूट अल्कोहोल तयार करण्यासाठी हे कंपनी ते फॅक्टरी स्टार्ट करणार होते. आणि किती मोठी कंपनी आहे, 105 कोटी, 105 crores 89 lakh rupees, म्हणजे सरासरी 106 कोटी रुपये, 106 क्रोर रुपीजची कंपनी. आता हे कंपनी एस्टॅब्लिश करण्यासाठी तुम्हाला स्वतःचा कॉन्ट्रीब्युशन करावं लागतं जे तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये दिलेले आहे.
स्विच ऑफ करा. आपल्याला लागलं नाही.
आणि ॲप्लिकेशनमध्ये म्हटलेले आहे की 26 कोटी, 26 crore 47 lakh rupees मी माझ्या स्वतःचा कॉन्ट्रीब्युशन करणार आहे. सेल्फ कॉन्ट्रीब्युशन, माझ्या खिशातून मी 26 कोटी 47 लाख रुपीज देणार आहे आणि बँकेतून कर्ज घेणार आहे 79 lakh 42 thousand, 42, 79 crore 42 lakh rupees आम्ही बँकेतून कर्ज.